सोलापूर शहर नवीन प्रारूप आराखड्यात हद्दवाढ भाग हा यलो झोन म्हणून जाहीर करण्यात यावा अशी मागणी रियाजभाई सय्यद यांनी केली आहे.
याबाबत सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष रियाजभाई सय्यद नाईकवाडी यांनी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. या तक्रारीत म्हटलं आहे की महाराष्ट्र प्रदेश नियोजन आणि नगररचना अधिनियमान्वये करण्यात आलेल्या सोलापूर शहर प्रारूप विकास आराखडा अत्यंत बेजबाबदारपणे तयार करण्यात आला असून यामध्ये मोठं गौडबंगाल असल्याचं दिसून येत आहे. वीस वर्षांपूर्वी अर्थात सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सतरापर्यंत दिल्या गेलेल्या डेव्हलपमेंट प्लॅननुसार सोलापूर शहराचा कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही अथवा यामध्ये पालिकेच्या अनेक भ्रष्ट कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अनेक बिल्डर तसंच जमीन मालकांना धोका दिला आहे. मात्र त्यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. ज्या ज्या ठिकाणी महापालिकेनं आरक्षण ठेवलं तिथं कोणतंही काम झालं नाही. संबंधित जमीन मालकांना त्यांचा मोबदलाही दिला गेला नाही. त्यांची जमीनसुद्धा विकसित झाली नाही. त्यामुळं तब्बल सात वर्षे सोलापूर शहराच्या विकासाला खीळ बसली. याला जबाबदार कोण? त्यानंतर सन दोन हजार चोवीस ते दोन हजार चव्वेचाळीससाठी नवीन प्रारूप आराखडा तयार करण्यात आला. मात्र यामध्ये पूर्वी असलेली आरक्षणं ही तशीच कायम ठेवण्यात आली आहेत. पूर्वीची जुनी आरक्षणं उठवून जमीन मालकांना संबंधित जमीन परत देण्यात यावी. त्याचप्रमाणे नव्या आराखड्यात नको त्या ठिकाणी झोपडपट्टी क्षेत्र घोषित करण्यात आलं आहे, ते रद्द करण्यात यावं. शहर हद्दवाढ भाग हा यलो झोन जाहीर करून त्यामध्ये बगीचा, रुग्णालय, शाळा, मंडई, पोस्ट ऑफिस, स्मशानभूमी आदींसाठी आरक्षणं ठेवण्यात यावीत. नवीन प्रारूप आराखड्याप्रमाणे शिक्षण, आरोग्य, रस्ते, उड्डाणपूल, parking zone, children park, walking track, open जिमची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणीही रियाजभाई सय्यद यांनी केली आहे.
उन्नीस सौ सत्तानवे से लेकर उन्नीस सौ सत्रह में जो आराखड़ा जो तैयार किया गया था, हम देखते हैं कि उस पर जो है काम नहीं हुआ, या हुआ भी है तो जो है बहुत लोग जो है उसमें फंस गए थे और फिर से जो है दोबारा ये आराखड़ा के नाम पर और जो है सोलापुर वालों को परेशान करने वाले हैं। अगर सही मानों में यह आराखड़ा अगर तुमको करना ही है तो प्लानिंग के साथ अच्छा आराखड़ा जो है तैयार करो और उसके मुताबिक जो है अमल करो, नहीं तो नए सोलापुर, चाहे वो हैदराबाद हो, चाहे जो है होटगी रोड हो, चाहे जो है अक्कलकोट रोड हो, वहाँ पर जो है नया सोलापुर बसा के पूरा आराखड़ा जो है तैयार करो।
यावेळी मुश्ताक अहमद कानकुर्ती, असलम मुल्ला, फकीर मुतवल्ली, गफूर सौदागर, अकिल जमादार, इक्बाल शेख, रहिमान देसाई, रिजवान सय्यद, अनवर इनामदार, भालू सौदागर यांची उपस्थिती होती.